सांगाल ब- बघा भरपूर दिवस झाले रायबा पलतोय तो, पण बऱ्याच जणांची इच्छा होती की रायबा आता देवबाद होतोय, पण तुम्ही कसा विश्वास दाखवला, काय बोलाल?
मोठे मोठे नियोजनच करायचे आहेत, गाड्या पण चांगल्या बिंजोडच्याच खेळायच्या आहेत, पण लोकांनी बैल द्यायला पाहिजे. लोक बैल द्यायला नाकारतात, कशामुळे नाकारतात मला कळत नाही.
बरोबर आहे.
आम्ही तर कोणाला नाही नव्हतं बोललो, पण लोक आम्हाला का नाकारतात ते समजत नाही. त्यांना तर गेल्या वर्षीपेक्षा जास्त पळणार आणि त्या दिवशी पण परवा दिवशी ड्रायव्हर बोलला की गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी बैल अजून जास्त पळतोय आणि यावर्षी चांगल्या चांगल्या गाड्या खेळू.
बरोबर. एक गाडी पण पळायची चंदर आणि वजीर, मला वाटतं ती गाडी या सीझनला पळाली का?
नाही, अजून तर नाही पळाली, पण आता प- पळणार, आता नक्की पळणार.
बरोबर. आणि मला वाटतं तो गावचा साथ पळेल आता.
हो हो, गावचा साजच पळेल ना. गा आमच्या गावालाही करार केलाय म्हणजे गावचा साजच पळेल तो.
गावचा. अं, मित्रांनो तुम्ही बघू शकता जिगर वजीर ग्रुप कोलीकोपर यांचा वजीर आज चांगला असा गुलालाचा मानकरी झालेला आहे या उसटण्याच्या मैदानामध्ये. आपण विचारूया. दादा नमस्कार, सांगा ना आजचं नियोजन कसं काय झालं आणि गुलालाच्या विषयी सांगा.
नमस्कार. आजचं नियोजन आम्हाला आपले उसाटण्याचे रायबावाल्यांचा फोन आला परवा दिवशी, तर गाडी पळवूया शेड आपण, तर आम्ही लगेच त्यांना हो बोललो आणि गाडी पळवली आज उसाटण्याच्या मैदानामध्ये. आणि दोन अं, गुलालाचे आम्ही आज पात्र झालो.
म्हणजे आज मैदानामध्ये दोन गुलाला झाली, मग आधीची गाडी
दोन गुलाल झाले. आधीची गाडी आपलेच मित्र पडगेवाले होते, त्यांचा महबूब होता आणि सोर भिवंडीचा देवा होता, आणि दुसऱ्या फेऱ्याला उसारघरची गाडी होती.
ओसरघरची गाडी होती आणि मग सोबत कोण पळालं?
हम्म.
दोन्ही रायबा सोबत.
दोन्ही फे फेऱ्याला रायबात पळाला.
बरोबर आहे. तेच अं, म्हण- मला वाटलं वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळालं. मग काय सांगाल, ब- बघा भरपूर दिवस झालं रायबा पळतोय तो, पण बऱ्याच जणांची इच्छा होती की रायबा आता देवबाद होतोय, पण तुम्ही कसा विश्वास दाखवला, काय बोलाल?
आमचा बैल असं आहे का कुठलाही बैल असू दे, पण त्याला कधी साईडला म्हणजे लॉबीवर जाऊन देऊ शकत नाही, कारण की तो एकदम परफेक्टमध्ये पळतो, असा का कुठल्याच बैलाला जाऊन देणार नाही. आणि आमच्या बैलाला एवढा विश्वास आहे आमचा का बैलाला कुठला हलून पण देऊ शकत नाही तो.
आता सुरुवात कधी झाली मुंबईच्या बिंजोरची?
सुरुवात झाली तरी आमची सहा सहा गुलाल झाले, सात गुलाल झाले, त्यातला एक गुलाल पडला, एकूण सहा गुलाल झाले आमचे.
म्हणजे सुरुवात झाली सहा गुलाला झाली, एक पडला,
हां, बोरीची वाडीला पहिला गुलाल झाला, नंतर मग सुरुवात झाली आमची.
सुरुवात झाली.
हां,
काय वाटतं, मला वाटतं जसं दर सीझनला नाव ठेवतोय तुमचा अं, जिगर वजीर ग्रुप कोलीकोपर असा वजीर, तर या सीझनला काय वाटतं काय कामगिरी करेल?
या सीझनला तर गेल्या वर्षीपेक्षा जास्त पळणार आणि त्या दिवशी पण परवा दिवशी ड्रायव्हर बोलला की गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी बैल अजून जास्त पळतोय आणि यावर्षी चांगल्या चांगल्या गाड्या खेळू.
बरोबर आहे. आता भरपूर जणांच्या मागण्या पण होत्या. बघा आता एक गाडी पण पळायची चंदर आणि वजीर, मला वाटतं ती गाडी या सीझनला पळाली का?
नाही, अजून तर नाही पळाली, पण आता प- पळणार, आता नक्की पळणार.
बरोबर. आणि मला वाटतं तो गावचा साथ पळेल आता.
हो हो, गावचा साजच पळेल ना. गा आमच्या गावालाही करार केलाय म्हणजे गावचा साजच पळेल तो.
गावचा साथ पळेल. काय मग आता आता जी गाडी झाली, दोन गाडी झाल्या, मग दिनेश भाऊंशी बोलणं झालं, कारण मैत्री खूप चांगली तुमची.
हो झालंय. दि दिनेश भाऊ भेटले आम्हाला, तर देऊ शंभर टक्के पायरा होईल आमचा. तो आमचा घरचाच बैल आहे, काही टेन्शन नाही.
बरोबर बरोबर. तो उसटणेवाल्यांचा रायबा वासरू आहे, त्याविषयी काय बोलाल? खरोखर अतिशय चांगली गती लावतोय तो आणि मुंबईला मला वाटतं खूप मोठं नाव सुद्धा करेल तो.
आतून गाडी आहे ना, तो वासरू आहे ना, तुम्हाला सांगू मजाक नाही करत तो का, आतून जर त्याला गाडीला असली ना साईडला, गाडी सोडणार नाही तो, असा वासरू आहे. कोणाची पण गाडी मारायला तयार आहे तो. पण लोक काय आहे माहिती आहे का, हल्लीच्या ह्याच्यात लोक पायरा देत नाही, जे जे ब- म्हणजे मोठे मोठे लोक आहेत ना, ते त्यांचे त्यांचेच पैरे एकदम ठराविक करून बसलेत. आम्ही पण किती लोकांना रिक्वेस्ट करतो, पण आम्हाला पण लोक कोण ब- पैरे देत नाही. तर आपला बैल काय कमी पडत नाही, दोन्ही खांदी पब्लिकला पळतो. आणि बैलामध्ये बैल घालून बघा तुम्ही, जर बैल कमी पळाला तर असं सोडून देईन बैल मी.
बरोबर आहे. म्हणजे इतका नामांकित बैलाचं सुद्धा पायऱ्यांची अडचण आहे.
खूप पैऱ्यांची अडचण आहे, बैल लोक द्यायला मागत नाही आम्हाला.
मग एखाद्या वेळेला आता तुम्हाला जे लोक नाकार करतात, मग पुढच्या वेळेला कधी त्यांच्याकडे त्यांच्याकडून तुम्हाला मागणं आलं तर मग काय बोलाल तुम्ही?
त्यांचे आम्हाला फोन येतात, आम्ही पण त्यांच्यासारखेच वागू ना. कारण की आम्ही वर्षभर वर्षभर बैल मागून सुद्धा पण ते आमचा एक पण फोन नाही उचलला, तर आम्ही पण त्यांना तसंच करू.
बरोबर आहे. मैदानाविषयी काय बोलाल आता? या उसाटण्याच्या मैदानाचा या, या सीझनचा पहिलाच गुलाल का हा दुसरा, म्हणजे दोन आजच पळाला, याच्या आधी पण पळाले का?
याच्यात एक गुलाल झाला प- मागच्या मैदानात आणि आता एक दुसरा गुलाल झाला. आणि उसाचं मैदान म्हणजे एकदम अं, नियोजन एकदम भारी असतो. आणि आमचे मित्र आनंद तारेकर यांचा बड्डे होता, त्यांना पण आम्ही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मस्त नियोजन केला होता आज.
बरोबर. म्हणजे कुठेतरी मला वाटतं वादल बैलाचे मालक आनंददादा यांच्या वाढदिवसानिमित्ताने मैदान घेतला होता.
हो हो
प्रवीण दादाचं आयोजन नियोजन बघा, सुट्टीला तुम्ही स्वतः पण जातात, जसं ज्या प्रकारे बघा सर्वांना एक मॅनेज कसं करायचं ते प्रवीण दादाला शिकायचं, काय बोलाल?
हो, एकदम त्यांची कमिटी आहे ना एकदम खूप भारी आहे. कमिटीबद्दल त्यांचा काहीच विषय नाही, मस्त एकदम नियोजन एकदम परफेक्ट असतो त्यांचा.
बरोबर. ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, आज गाडी कोणी पळवली?
ड्रायव्हर आज दोन्ही फेऱ्याला आमचा जितेश ड्रायव्हर शिवकरचा होता, त्यांनीच गाडी दोन्ही फेऱ्याला पळवली.
दोन्ही पेऱ्याने त्यांनी गाडी पळवली आणि गाडी पण सुट्टी आली.
हां, गाडी सुट्टी आली.
बरोबर आहे. आता पुढची काही नियोजन पण जसं आता मुंबई तर चालू झालेली आहे, आता खूप मोठे नियोजन होणार आहेत, काय बोलाल?
मोठे मोठे नियोजनच करायचे आहेत, गाड्या पण चांगल्या बिंजोडच्याच केल्या आहेत, पण लोकांनी बैल द्यायला पाहिजे. लोक बैल द्यायला नाकारतात, कशामुळे नाकारतात मला कळत नाही.
बरोबर आहे,
आम्ही तर कोणाला नाही नव्हतं बोललो, पण लोक आम्हाला का नाकारतात ते समजत नाही.
बरोबर. आणि इतिहास खूप मोठा आहे वजीरचा. जसं बघायला गेलं ना तर मुंबईला ठाम मला वाटतं पब्लिकला पळायला चार वर्ष की पाच वर्ष हा बैल पळतोय. नऊ वर्षे झाली, नऊ वर्षे, नववा वर्षे म्हणजे बघा नऊ वर्षे कंप्लीट मुंबईला पळतोय बिंजोरला, आणि तो पण पब्लिक.
हो, पब्लिक दोन्ही खांदी पब्लिक, काही टेन्शन नाही बैलाचा, सुतभर पण हालत नाही बैल, असा आमचा बैल आहे, एकदम शिस्तीचा बैल.
अजून काय बोलाल आजच्या शर्यतीविषयी? आनंद काय सांगाल दोन शर्यतींचा?
नाही ना, आजचा आनंद चांगला आहे आणि आमचा बैल आम्हाला कायम खुशच ठेवतो, कधी नाराज करत नाही. आमच्या चुकीमुळे कधी एखाद श- गुलाल पाडला तर, पण बैल कधी स्वतःच्या चुकीने कधी हारत नाहीये.
बरोबर. व्हॉट्सअप वगैरे तुमच्या गाड्या होतात का व्हॉट्सअपवर?
नाही, व्हॉट्सअपवर आम्ही नाही गाड्या जमवत.
म्हणजे जास्तीत जास्त करून मैदानाला,
मैदानात येऊन आम्ही बिंजोड राहतो, कधी बिंजोड नाव फिरवतो, असं आहे आमचं नियोजन.
म्हणजे मैदानाचा खेळच आवडतो तुम्हाला.
हो,
आणि मला वाटतं तुमची ओळख पण आहे. आता काल का परवा दिवशी मी बघितलं तुम्हाला उंबरवेड्याच्या मैदानामध्ये होतं, जेव्हा टी शर्ट तुम्ही घालून येतात ना, हा टी शर्ट घातल्यानंतर कोणी पण ओळखतं की आज वजीर आलाय मुंबईला मैदानामध्ये.
तो एक माझा सिग्नल आहे, म्हणजे तो जर टी शर्ट मी घातला ना तर लोक ओळखतात का वजीर शंभर टक्के मैदानात आलाय. परेश शेटनी हा टी शर्ट घातलाय म्हणजे वजीर मैदानात आलायच.
बरोबर आहे.
हा,
चला आता जास्त वेळ नाही घेत. आजचा गुलाल तुम्हाला खूप चांगला भेटला आणि दोन ते पण भेटले, एक नाही तर दोन, दोन्ही गुलालांसाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन. आणि
आणि तुमचं पण अभिनंदन, का कारण की तुम्ही आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस केलेलं आहे, त्याबद्दल तुमच्या एम एम यूट्यूब चॅनलचं आम्ही खूप अ, अभिनंदन करतो आणि अजून तुमच्या एम एम चॅनलचा अ, पुढे जाण्याचे आम्ही खूप अभिनंदन करतो.
चालेल, मला पण माझ्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, तसेच माझ्याकडून तुम्हाला तुमच्या वजीरसाठी खूप खूप शुभेच्छा.
हां, धन्यवाद.